Hello everyone, Trendy Touch या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राची शान असलेल्या पैठणी साडीबद्दल बोलणार आहोत. जेव्हा पण आपण एखादी साडी किंवा पैठणी साडी खरेदी करायला जातो ना, तेव्हा आपण कॉमन कलर म्हणजेच रेड, ब्ल्यू किंवा ग्रीन असे कलर घेतो. तर या व्हिडिओमध्ये आपण युनिक आणि सगळ्यात हटके रंग बघणार आहोत. आजकाल सण समारंभांना तसेच लग्नसराई असेल, रिसेप्शन असेल, खास प्रसंग असतील, तर अशा वेळेला आपल्याला काहीतरी वेगळं घालायची इच्छा असते. म्हणूनच युनिक कलर पैठणी तुमच्या पर्सनॅलिटीला एकदम नवा लुक देऊ शकते. आता इथे जे मी तुम्हाला हटके कलर दाखवणार आहे ते तुम्ही वेगळ्या पॅटर्नच्या साडीमध्ये सुद्धा घेऊ शकता. म्हणजे जसं की तुम्हाला बनारसी सिल्क घ्यायची आहे तर किंवा बाकी कुठल्याही साड्या घ्यायच्या असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कलर्स निवडू शकता. पैठणीमध्ये आपण ऑफ व्हाईट कलर घेतो, पण असा जो व्हाईट कलर असतो तो घेत नाही. तर जर तुम्हाला एक रॉयल लुक हवा असेल ना, तर तुम्ही व्हाईट पैठणी घेऊ शकता. त्याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये अगदी वेगवेगळ्या कलरचे ब्लाउजेस घाला, कारण व्हाईट पैठणीवरती ज्या डिझाईन्स असतात त्यामध्ये बरेचसे कलर्स असतात. सगळ्या साड्यांमध्ये व्हाईट पैठणी अगदी उठून दिसते आणि काहीतरी वेगळं अट्रॅक्टिव्ह घातलेलं आहे हे नक्कीच जाणवते. त्यानंतर तुम्हाला जर पेस्टल शेड्स आवडत असतील ना, तर त्यासुद्धा पैठणी तुम्ही नेसू शकता. जसे की हलकी गुलाबी, मिंट ग्रीन, लव्हेंडर रंगाच्या पैठणी आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत. या शेड्स जास्त करून मोठ्या फंक्शनसाठी चांगल्या दिसतात. असे ड्युअल टोनमध्ये असणाऱ्या पैठणी देखील खूप सुंदर दिसतात. दोन रंगांचा सुंदर संगम झालेला असतो, जसे की तुम्ही फोटोमध्ये बघत आहात. फिरते कलर असतात, त्यामुळे या साड्या थोड्याशा युनिक दिसतात. पारंपरिक डिझाईनमध्ये वाईन, पीच, टर्कवाईज ब्ल्यू असे रंग वापरले की पैठणीला युनिक मॉडर्न लुक मिळतो. त्यामुळे पैठणीमध्ये तुम्ही असे फ्युजन कलर्स बघू शकता. त्यानंतर ब्लॅक पैठणी आहे. साधारणपणे पैठणीत क्वचितच दिसणारा काळा रंग असतो, पण सोन्याच्या जरीतला ब्लॅक पैठणी घातल्यानंतर ती संपूर्ण सोहळ्यात नजर तुमच्यावरच थांबू शकते. ब्लॅक पैठणी बरोबर कॉन्ट्रास्टमध्ये जर दुसरा रंग हा जास्त असेल तर तुम्ही हे सणावाराला देखील नेसू शकता. पॅरेट ग्रीन कलरच्या साड्या तुम्ही बघतातच, पण जर हा कलर पैठणीमध्ये असेल ना, तर तो युनिक दिसतो. तर हा युनिक कलर लग्न समारंभात खूपच उठून दिसतो. गोल्डन बॉर्डरसह हा रंग एकदम फेस्टिव्ह मूड देतो. सणा दिवशी सुद्धा जर सकाळची वेळ असेल तर तुम्ही हे असे कलर वापरू शकता.
युनिक कलर बघतोय तर त्यामध्ये मस्टर्ड येलो कलर सुद्धा ॲड करू शकता. आपण नेहमी येलो कलरच्या साड्या बघतो, पण मस्टर्ड येलो कलरची पैठणी दिसायला युनिक दिसते आणि सुंदर देखील. ऑलिव्ह ग्रीन रंग म्हणजे क्वचितच दिसणारा रंग आहे, पण कॉन्ट्रास्ट पल्लूसोबत खूपच सुंदर अप्रतिम दिसतो. कॉफी ब्राऊन कलर हा इतर साड्यांमध्ये कॉमन वाटेल, पण पैठणीमध्ये अगदी युनिक वाटतो. गडद ब्राऊन रंगावरती गोल्डन झरी अप्रतिम दिसते. हा शेड तुम्हाला क्वचितच दिसतो. कपड्यांमध्ये ग्रे कलर सुद्धा खूप सुंदर दिसतो हा. तर असाच स्टील ग्रे कलर तुम्ही पैठणीमध्ये बघू शकता. दिसायला सुंदर आहे आणि युनिक असल्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये थोडंसं शोधावं लागेल. कॉन्ट्रास्टमध्ये हा कलर खूप छान दिसतो. तर या होत्या युनिक रंगातल्या पैठण्या. तुम्हाला कोणता रंग घालून बघायला आवडेल हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया अजून नव्या फॅशन टिप्स घेऊन.